खोपोलीत बस स्थानक निवाऱ्याची दुरावस्था, शाळकरी विद्यार्थ्यांसह प्रवासी रस्त्यावर. बसस्थानक धोकादायक असल्याने नगरपालिकेने केले बंद, प्रवाशांसाठी पर्यायी व्यवस्था करणार, मुख्याधिकारी यांचा शब्द. पेण पाली शहरात जाणाऱ्या खोपोली शहरातील बस स्थानक येथील बसस्थानक निवारा गेली अनेक वर्षे दुरावस्थेत आहे. त्यामुळे अनेक प्रवाशांना व शाळकरी विद्यार्थ्यांना रोडवरच बसची प्रतीक्षा करत थांबावे लागत होते. बसस्थानक निवारा दुरावस्थेत असूनही अनेक शाळा व कॉलेजचे विद्यार्थी उन्हाळा व पावसाच्या दिवसांमध्ये जीव मुठीत धरून बसस्थानक निवारामध्ये बसची वाट पाहत असत दिसत होते. याबाबत शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांना होणारा त्रास लक्षात घेता शिवसेना पक्षाचे युवा सेना कॉलेज कक्ष प्रमुख मुकेश रुपवते यांनी सदरील तक्रार खोपोली नगर परिषदेला दिली. नगरपालिकेने सदरील स्थानक पाहणी करून धोकादायक असल्याचे सांगत सदरील बस स्थानकाचा निवारा पत्रे लावून बंद केला. त्यामुळे शाळा कॉलेजमधील विद्यार्थ्यांना पावसाच्या दिवसांमध्ये रोडवरच बसची प्रतीक्षा करावी लागत असून कोणताही पर्याय दिसून येत नाही. याबाबत शिवसेना पक्षाचे युवा सेना कॉलेज कक्ष प्रमुख मुकेश रुपवते, खालापूर तालुका प्रमुख ऋषिकेश बैलमारे, उपशहर प्रमुख सानिया कलमकर, विराज पवार तसेच शिवसेना पक्षाचे पदाधिकारी यांनी खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, अभियंता वाणी यांची भेट घेऊन सदरील बंद केलेले बसस्थानक निवारा सुरू करावी याबाबतची मागणी केली. परंतु सदरील बसस्थानक निवारा धोकादायक असल्याचे सांगत कारण दिले गेले. सदरील विषयाबाबत मुख्याधिकारी यांनी मार्ग काढत त्याच ठिकाणी विद्यार्थ्यांना व प्रवाशांसाठी पर्यायी मार्ग काढण्याचे आदेश अभियंता वाणी यांना दिले आहे. त्यामुळे शिवसेना पक्षाचे युवासेना कॉलेज कक्ष पदाधिकारी यांनी समाधान व्यक्त केले असून खोपोली नगरपालिकेने दिलेले आश्वासन लवकरात लवकर पर्यायी बस स्थानक निवारा करून पूर्ण करावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
आम्ही एक महिन्यापूर्वी या ठिकाणी सीओ साहेबांना भेटून त्या बस स्टॉपची एक कंप्लेंट केली होती की आम्हाला बस स्टॉप विद्यार्थ्यांची डागडुजी करा. जेव्हा विद्यार्थी सेना किंवा आम्ही आमदार फाउंडेशन मार्फत अशी तुमच्याकडे एक घेऊन येतो की बाबा त्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे, तुम्ही त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढण्याच्या ऐवजी त्याला तुम्ही धोकादायक डिक्लेअर करता आणि एका दिवसामध्ये तुम्ही बंद करता. पण आजूबाजूला असलेला अनधिकृत बांधकाम, त्या ठिकाणी असलेले होर्डिंग्स, त्या ठिकाणी असलेले प्रॉब्लेम हे तुम्हाला एवढ्या दिवस दिसले नाही, पण ज्या दिवशी तुम्हाला आम्ही सांगतो की डागडुजी करा, म्हणजे तुम्हाला डागडुजी न करता त्या ठिकाणी तुम्हाला कायमचं बस स्टॉप बंद करून उद्या जर बस स्टॉप तुम्ही तोडलं, नगरपालिकेमार्फत जर हे बस स्टॉप तोडलं गेलं तर आणखी टपऱ्या लागण्यासाठी त्या ठिकाणी जागा होईल, त्या ठिकाणी आणखी लोकांची मज्जा होईल. तर माझं नगरपालिकेला हे आता आम्ही सीओ साहेबांना भेटलेलो आहे, माझं नगरपालिकेला एक सरळ सांगणं आहे की जर ह्या पुढच्या आठ दिवसामध्ये विद्यार्थ्यांसाठी आता सध्या जर तुम्ही बोलत असाल चला ते धोकादायक आहेत, आम्ही मान्य करतो, विद्यार्थ्यांना काहीतरी तुम्ही एखादा मंडप टाकून बसण्याची सुविधा करा आणि पुढच्या आठ दिवसामध्ये जर बस स्टॉप झाला नाही तर आमच्याबरोबर आमचे तालुका प्रमुख आहेत, जिल्हा प्रमुख आहेत आमचे आणि आमदार फाउंडेशन मार्फत जास्तीत जास्त संख्येने आम्ही या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकाणी कसं बस स्टॉप उभं करायचंय त्या ठिकाणी आम्ही साम दाम दंड भेद कुठलंही काम त्यांच्याकडे घेऊन आल्यानंतर खूप चांगला प्रतिसाद देतात आणि सोल्युशन लगेच असतं त्यांच्याकडे.
पाहायला गेलं तर सीओ साहेबांकडनं खरंच चांगला प्रतिसाद असतो, वापरून त्या ठिकाणी काम करणार.
पण त्यांच्या खाली जी कामं करणारी लोक आहेत यांच्या खोपोली शहरातील काही लोकांबरोबर संबंध आहेत, मग ते अनधिकृत बांधकामं असू द्यात किंवा जर तुम्ही पाहायला गेलात तर त्या ठिकाणी तुम्ही कुठलेही एखाद्या बांधकाम विभागामध्ये तुम्ही जा, स्वच्छता विभागामध्ये जा आणि आपण कंप्लेंट केली तर ज्यांनी कंप्लेंट केली त्याचं नाव जाऊन सांगतात की मुकेश रुपवते आले होते, मुकेश रुपवतेंची कंप्लेंट आहे. तुम्ही खरं म्हटलं तर गोपनीयता बाळगली पाहिजे. जी लोक या ठिकाणी येतात आणि तुम्हाला कंप्लेंट करतात त्याची तुम्ही गोपनीयता बाळगून तुम्ही काम केलं पाहिजे. आम्हाला का समाजामध्ये तुम्ही वाईट करताय? म्हणजे याचा अर्थ जे खाली स्थानिक या ठिकाणचे जे काम करणारे विभागमधली लोक आहेत यांना स्वतःची बाजू सेफ ठेवायची आणि कुठेतरी एखादी चांगली कामं करणारी माणसं असेल त्यांना वाईट करण्याचा प्रयत्न करायचा. तसं पाहायला गेलं तर आता नगरपालिकेने दोन दिवसात पुढच्या एक टेम्पररी त्या ठिकाणी वॉटरप्रूफ असलेलं बस स्टॉप तयार करण्याची मान्यता सीओ साहेबांनी दिली आणि त्याला वाणी साहेबांनी सुद्धा होकार दिलेला आहे आणि त्याचं टेंडर काढून बस स्टॉप या चांगल्या पद्धतीमध्ये लवकरात लवकर करू असं सुद्धा आम्हाला एक ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे.
खरं तर आज आम्ही आलो आणि सीओ साहेबांसोबत जसं आमचं बोलणं झालं त्याप्रमाणे सीओ साहेबांकडून चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे. परंतु जर का काही पुढच्या सात आठ दिवसांमध्ये, महिनाभरामध्ये किंवा आठवडाभरामध्ये जर का ते काम पूर्णत्वास आणलं नाही तर आम्ही खरंच विद्यार्थ्यांना घेऊन तिथे आंदोलनाची तयारी करत आहोत. कारण की हा विषय खरं तर छोटा नाहीये, मोठा आहे. कारण की जसे आपण म्हणतो की गोरगरीब व्यक्तींची, गोरगरीब मुलांची आपण आपल्याला गैरसोय होता होताना दिसतीये. पण काय आहे तिथे की मुलांना तिथे पावसाच्या पावसाच्या वेळेमध्ये उभं राहायला भेटत नाहीये, मुलांची गैरसोय होते, वृद्धांची गैरसोय होते. खरं तर प्रत्येक व्यक्ती तेवढा प्रबळ नसतो, प्रत्येक व्यक्ती तेवढा पैशाने स्ट्रॉंग नसतो की तो छत्रीची सोय किंवा रेनकोटची सोय या सगळ्याची सोय करेल. त्यामुळे आपण लवकरात लवकर तिथे करून द्यावी आणि अन्यथा जर त्यांनी केलं नाही तर आम्ही खरंच येऊ आणि आमच्या पद्धतीने आंदोलन करू.